नमस्कार, आशय मीडिया या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी Satish Deshpande तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. उत्तर भारतामध्ये दरवर्षी कावड यात्रा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यंदाच्याही वर्षी ही कावड यात्रा मोठ्या उत्साहातच साजरी केली गेली आहे. परंतु यंदाच्या कावड यात्रेमध्ये मात्र गालबोट लागलंय ते सरकारच्या, राज्य सरकारांच्या तिथल्या एका आदेशांमुळं. हे आदेश काय आहेत, ह्या आदेशामुळं नेमकं गालबोट का लागलं आणि यामध्ये सर्वोच्च न्यायालयापर्यंत ह्या केस कशी काय पोहोचली आणि एका यात्रेची चर्चा ही सर्वोच्च न्यायालयात कशा पद्धतीनं झाली, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहणार आहोत. कावड यात्रा म्हणजे काय, तर पवित्र नदीमध्ये जातात लोक आणि नदीतलं पाणी आपल्या कावडीत भरतात. कावड म्हणजे काय असते, तर खांद्यावरती दोन्ही बाजूला हंडी असतात आणि त्याच्यामध्ये पाणी भरतात ते नदीतलं, आणि दूरवरती जातात हे लोक स्वतःच्या खांद्यावरती हे पाणी घेऊन आणि महादेवाला त्याचा जलाभिषेक घालतात. अशी कावड यात्रेच्या पाठीमागची धारणा आहे. लोक हे सगळं का करतात, तर महादेवाला आम्ही प्रसन्न करतो आहोत, महादेवानं आमच्यावर कृपा करावी, महादेवानं आमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्यात, हा या पाठीमागचा त्यांचा हेतू असतो. ही अशा पद्धतीची कावड यात्रा दरवर्षी साजरी केली जाते आणि हजारो लोक हे नदीच्या तीरावरून ते महादेवाच्या मंदिरांपर्यंत जात असतात. हे दरम्यानचं जे अंतर आहे ना, नदी ते महादेवाचं मंदिर, हे काही किलोमीटरचं अंतर असतं आणि काही दिवस लोक जात राहतात. हे सगळं अंतर पार करत असताना वाटेत ते कुठं नाश्ता करायला थांबतात, भोजनालयाच्या ठिकाणी जेवायला थांबतात, चहापानासाठी थांबतात, फळं विकत घेतात. म्हणजे हे कावडी वेगवेगळ्या ठिकाणी थांबत असतात. सरकारचा असा आदेश आहे की रस्त्यात हे कावडी ज्या ठिकाणी थांबतात त्या रस्त्यांवरची जी काही भोजनालयं आहेत, त्या ठिकाणचे ढाबे आहेत, त्या ठिकाणच्या ज्या टपऱ्या आहेत, ज्या ज्या छोटे छोटे हॉटेल आहेत, त्या सगळ्यांनी आपल्या दुकानांवरती पाटी लावायची, आपलं नाव लिहायचं आणि त्या पाटीच्या खाली आपण काय व्यवसाय करतो आहोत ते लिहायचं. उदाहरणार्थ एखादा मनोज नावाचा व्यक्ती आहे तर त्यांनी मनोज त्याचं पूर्ण नाव लिहायचं आणि त्याचा व्यवसाय काय आहे ते खाली लिहायचं. किंवा उदाहरणार्थ एखादा मोहम्मद नावाचा व्यक्ती आहे तर त्यानं स्वतःचं मोहम्मद जे काय असेल ते नाव लिहायचं आणि स्वतःचा काय व्यवसाय आहे ते लिहायचं.
याचा अर्थ असा आहे की दुकानांवरती पाट्या लावा. आता पाट्या लावण्यापाठीमागं जर आपण एक राजकारण बघितलं या सरकारांचं किंवा या सरकारमध्ये असणाऱ्या पक्षांचं, तर आपल्याला हे स्पष्ट लक्षात येतं की हा हिंदूंचा सण आहे, कावडी हे हिंदू आहेत आणि म्हणून त्यांनी फक्त हिंदूंच्याच धर्माने हिंदू असणाऱ्याच लोकांच्या हॉटेलांमध्ये जायचं, भोजनालयांमध्ये जायचं आणि खायचं. मग मुस्लिम समुदायाच्या हॉटेलांमध्ये, भोजनालयांमध्ये किंवा त्यांच्या दुकानांमध्ये काही वस्तू खरेदी करायच्याच नाहीत. याचा अर्थच हा अशा पद्धतीनं एक समुदाय वेगळा केला जातोय दुसऱ्या समुदायापासून. म्हणजे हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा हा प्रकार आहे. आणि खरं तर याला राज्य सरकारांनी खतपाणी घालणं, सरकारनं अशा पद्धतीचा आदेश काढणं ही खूप गंभीर बाब आहे. आणि म्हणून या गंभीर बाबीलाच एक निर्देश केला गेला. सर्वोच्च न्यायालयात काही लोक गेले, त्यामध्ये महुआ मोइत्रा आहेत, ज्या तृणमूल काँग्रेसच्या खासदार आहेत, अपूर्वानंद झा आहेत, काही NGO आहेत, हे सगळे यांनी धाव घेतली सर्वोच्च न्यायालयात आणि हे भारताच्या राज्यघटनेच्या समानतेच्या तत्वाला कसं बाधा आणणारं आहे, याशिवाय भारत आपण सेक्युलर राष्ट्र आहे आणि या सेक्युलरिझमला बाधा आणणारी ही कशी गोष्ट आहे हे पटवून दिलं आणि सर्वोच्च न्यायालयानं ह्या सगळ्या राज्य सरकारांचे जे आदेश आहेत ते खारिज केले आणि राज्य सरकारांना असा कुठलाही आदेश काढता येणार नाही हे सक्त बजावलं त्यांनी. सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारांचे कान पिळले आणि त्यांना धर्मनिरपेक्षतेची जाणीव करून दिली. खरं तर हे असं का घडलं, तर एक समुदाय दुसऱ्या समुदायापासून वेगळा करता येणार नाही. मुद्दा स्वच्छतेचा आहे. आता टीका करताना काय म्हणतायत की अमुक एका धर्माचे लोक हे त्यांच्याकडे स्वच्छता नसते म्हणून त्या ठिकाणी आम्ही जाणार नाही. मुद्दा स्वच्छतेचा आहे, धर्म आणि स्वच्छता याच्यात काही संबंध नाही आहे. म्हणजे अमुक एका धर्माच्या व्यक्तीचं हॉटेल हे अस्वच्छच असेल हे गृहीतक कशासाठी तुम्ही मनामध्ये घालताय? हे गृहीतक नसून दूषित दृष्टिकोन आहे हा. त्यामुळे हा दूषित दृष्टिकोन लोकांच्या मनावरती बिंबवण्याचा, लोकांना एका धर्मापासून दूर करण्याचा हा प्रकार होता आणि सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळं तो हाणून पडला असं आपल्याला म्हणायला जागा आहे. खरं तर हा निर्णय घेण्याच्या पाठीमागं सर्वोच्च न्यायालयाला एक महत्त्वाची भूमिका होती, ती म्हणजे भारताच्या राज्यघटनेतलं सेक्युलरिझम हे तत्त्व जपलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे अशा पद्धतीनं सरकारनं हस्तक्षेप करणं, सरकारनं आदेश काढणं हे मात्र चुकीचं आहे.
यात एक महत्त्वाची गोष्ट दिसते, ती म्हणजे गेली काही दिवस, 3-4 दिवसांपासून वेगवेगळ्या कावडींच्या, म्हणजे कावड घेऊन जाणाऱ्या लोकांच्या मुलाखती आपण टीव्हीवरती प्रतिक्रिया पाहतोय. त्या प्रतिक्रियांमध्ये एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते, ती म्हणजे या कावडी मंडळींना किंवा या कावडी लोकांना काही घेणं देणं नाही आहे. त्यांना कुठेही चांगलं, छान आणि स्वच्छ खायला मिळाल्यास मतलब आहे. त्यामुळे ते कोणाच्या दुकानातून मिळो हा मुद्दा नाही आहे त्यांना. त्यांना कुठल्याही धर्माच्या व्यक्ती जर विकायला असेल तरी ते चालणारच आहे. फक्त स्वच्छ ते अस्वच्छ अन्नपदार्थ असावेत एवढाच त्यांचा मुद्दा आहे. मात्र काही लोकांना याच्यामध्ये राजकारण करायचं आहे, याच्यामध्ये हिंदू मुस्लिम भेदभाव निर्माण करायचा आहे, याच्यामध्ये राजकारणाची आपली पोळी भाजून काढायची आहे आणि स्वतःला सत्ता सातत्यानं हस्तगत करायची आहे आणि हिंदूंची डोकी भडकवायची आहेत. हे असलं राजकारण या देशामध्ये चालणार नाही. हा सर्वोच्च न्यायालयाचा या निमित्तानं महत्त्वपूर्ण असा संदेश या उदाहरणातून आपल्याला दिसून येतो. हे राष्ट्र सेक्युलर आहे. हे राष्ट्र समता, न्याय, बंधुता, स्वातंत्र्य या तत्वांवरती चालणारं राष्ट्र आहे. हे लोकशाही राष्ट्र आहे. असं एका धर्मापासून दुसऱ्या धर्माच्या लोकांना विलग करता येत नाही आणि असं करणं हे चुकीचं आहे, हा संदेश याच्यातून दिसून येतो. खरं तर we the people of India, आपण सारे भारतीय लोक आहोत, भारतीय माझे बांधव आहेत असं आपण म्हणतो. ही प्रतिज्ञा आपल्याला आचरणात आणण्याची वेळ आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.